सर्व ग्रामपंचायतचे सरपंच महोदय, सर्व उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, सर्व कर्मचारी, तसेच आपले पत्रकार बंधू, आपल्या सर्वांचं मी स्वागत करते. आजचा आपला जो महत्त्वाचा विषय आहे की ग्रामविकास परिषद आपल्या ग्रामविकासाच्या वाटचाली. आपण सर्वजण इथं स्थानिक स्वराज्याचे एक मूलभूत घटक आहात. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्या ग्रामीण आणि शहरी स्तरावरील जे स्वप्रशासन केलं जातं, जो कारभार केला जातो, त्याला स्थानिक त्या व्यवस्थेला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतात. आपल्या इथं आपल्या देशामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज संस्था आहे. यामध्ये गाव पातळीवर ग्रामपंचायत आहे, तालुका पातळीवर पंचायत समिती आहे आणि जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद आहे. यामध्ये 24 एप्रिल 1993 रोजी 73वी घटनादुरुस्ती झाली आणि या घटनादुरुस्तीने आपली जी पंचायत राज व्यवस्था आहे हिला एक घटनात्मक एक संविधानिक दर्जा प्राप्त झाला. यामध्ये दर 5 वर्षांनी निवडणुका होतात. यामध्ये आपल्या ग्रामसभेला एक घटनात्मक दर्जा प्राप्त झाला. राज्यघटनेमध्ये 11व्याची जी अनुसूची आहे त्यामध्ये जवळपास 29 विषय हे ग्रामपंचायत दिले गेले. यामध्ये कृषी, आरोग्य, स्वच्छता, समाज कल्याण, पशुसंवर्धन, पाटबंधारे, उद्योग, सहकार असे 29 प्रकारचे विषय आपल्या ग्रामपंचायत दिले गेले. यामध्ये असंख्य प्रकारच्या योजना आणि अनेक प्रकारच्या योजना आपल्या ग्रामपंचायत स्तरावरून राबवल्या जातात. आता नुकत्याच आपल्या सगळ्यांना ज्या योजना माहीत आहे, घरकुल विभागाच्या योजना असेल, यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, स्वच्छ भारत मिशनमधून आपण प्रत्येक कुटुंबाला स्वच्छ भारत मिशन हा आपला अभियान राबवण्यासाठी शौचालय बांधकाम, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनचे कामकाज, आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आरोग्यविषयक योजना, शिक्षण विभागाच्या मुलांसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, असे असंख्य योजना आपल्या ग्रामपंचायतमधून राबवल्या जातात. हे 29 विषय जे आहेत, ह्या 29 विषयांवर आपल्या ग्रामपंचायतने, आपल्या ग्रामसभेने आपला जो ग्रामपंचायतचा अधिनियम आहे 1959चा, त्या अधिनियमाच्या मार्गदर्शनानुसार अधिनियमानुसार जर कामकाज केले तर नक्कीच आपल्या ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास होतो. याची अनेक उदाहरणं आहे. यामध्ये या उदाहरणामध्ये ज्या ग्रामपंचायतने, ज्या ग्रामसभेने पुरोगामी निर्णय घेतले आहे ती ग्रामपंचायत किंवा ती ग्रामपंचायत नक्कीच लोकशाही विकेंद्रीकरण व सर्वांगीण विकासाकडे प्रगती करत आहे.
जो विधवा प्रतिबंध, विधवा प्रथेवर जो बंदी आणण्याचा जो निर्णय घेतला तो खरंच एक ऐतिहासिक निर्णय आहे, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञातच असेल. आपल्या या ग्रामविकास परिषदेचा हेतू हाच आहे की याचप्रमाणे आपल्या या देशाच्या विज्ञानवादी व प्रगतिशील समाज म्हणून होणाऱ्या वाटचालीसाठी आपण सर्वच जण अगदी मोलाचा वाटा उचलाल हा विश्वास आहे. आपल्याला आज अनमोल मार्गदर्शन लाभणार आहे, ते आपल्याला ऐकायचं आहे, यासाठी मी आपला जास्त वेळ घेत नाही. आपल्या सर्वांना या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
आणि वारसा पेललेला आपला महाराष्ट्र अर्थात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते केले जाईल. तदनंतर दीप प्रज्वलन आदरणीय साहेब आणि मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन. अतिथींना विनंती करूया दीप प्रज्वलन, प्रसन्न करूयात वातावरण. आदरणीय साहेबांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन होते. टाळ्यांच्या गजरात आपण दीपप्रज्वलन करूयात. मंत्री महोदयांचं स्वागत आपण करूया. टाळ्यांच्या गजरात आदरणीय साहेबांचं स्वागत करूया. तदनंतर ज्यांचं विशेष मार्गाने करूया. या ठिकाणी सत्कार सोहळा संपलं असं जाहीर करतो.